ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव येथील सिद्धार्थ युथ फाउंडेशन कडून आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. बोरगाव येथील सिद्धार्थ युथ फाउंडेशन यांच्या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या दोन वर्षापासून रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. सिद्धार्थ युथ फाउंडेशन यांच्याकडून गेल्या दहा बारा वर्षापासून अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात. बोरगाव येथील इचलकरंजी रोडवरील माळभाग येथील सामाजिक संघटना म्हणून कार्यरत असलेल्या सिद्धार्थ युथ फाउंडेशनच्या वतीनं नुकताच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुमारे पन्नासहून अधिक युवकांनी आपले रक्तदान केले. यावेळी सिद्धार्थ युथ फाउंडेशनचे अध्यक्ष दिनेश कांबळे यांनी बोलताना म्हणाले की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श यांचा विचार आपण डोळ्यासमोर घेऊन अनेक वर्षापासून या ठिकाणी समाजमुख कार्यक्रम यशस्वी केले आहेत. त्यांनी दिलेली शिकवण लक्षात घेऊन समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे या हेतूने सामाजिक उपक्रम राबवत आहेत. या रक्तदान शिबिरात शहरातील युवकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान केले. सहकार्य केल्याबद्दल त्यांना शुभेच्छा व भेटवस्तू दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष दिनेश कांबळे, उपाध्यक्ष बाबासाहेब शिंगे, सेक्रेटरी अनिल कोरवी, खजिनदार संजय वंजिरे, साई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बोरगावचे डॉक्टर आसिफ मुजावर सर, प्रमोद कट्टी, शुभम कांबळे, दीपक कुरळे, विजय कंडली, प्रेम कांबळे, सनी हवालदार, उमेश कांबळे, नरेश शिंगे, सतीश मधाळे व नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.